नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ठाणे महानगरपालिका यांच्यातर्फे सरळ सेवा भरती निघाली आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल, इथे ठाणे महानगरपालिका अस्थापनेवरील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात. तुम्ही यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यांची PDF बघायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता, ठाणे महानगरपालिका भरती गट क आणि गट ड यामधील रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्यात येणार आहे. एकूण 1773 पदांकरता ही भरती असणार आहे आणि मोठी भरती आहे. तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल गट क साठी कोणकोणत्या पोस्टसाठी भरती होणार आहे. सहाय्यक परवाना निरीक्षक, त्यानंतर लिपिक तथा टंकलेखक, लिपिक लेखा, त्यानंतर कनिष्ठ अभियंता एक नागरी, त्यानंतर कनिष्ठ अभियंता, त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत या पोस्टसाठी ही भरती होणार आहे. इथे संपूर्ण खाली तुम्ही स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या पोस्टसाठी भरती होणार आहे ते बघायला मिळेल. जसं की तुम्ही इथे बघू शकता, फायरमन आहे, त्यानंतर चालक यंत्रचालक आहे, त्यानंतर खाली मानसोपचार तज्ज्ञ आहे, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक आहे, त्यानंतर डायटिशियन आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे खूप साऱ्या पोस्ट दिलेल्या आहे गट क च्या. जसे की तुम्ही इथे बघू शकता, लायब्ररी असिस्टंट आहे, आर्टिस्ट आहे, त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल आहे, त्यानंतर सहाय्यक क्षकिरण तंत्रज्ञ आहे, त्यानंतर मल्टीपर्पज वर्कर्स आहे. तुम्ही इथे बघू शकता गट क साठी खूप साऱ्या जागा दिल्या आहेत. त्यानंतर गट ड साठी तुम्ही इथे बघू शकता लॅबोरेटरी अटेंडंट, त्यानंतर पोस्टमॉर्टम अटेंडंट, त्यानंतर मॉर्च्युरी अटेंडंट, त्यानंतर अटेंडंट, त्यानंतर न्हावी म्हणजे बार्बर यासाठी तुम्ही बघू शकता एकूण 1773 जागांसाठी ही भरती असणार आहे. अर्ज करणं सुरू झालं आहे. 12 ऑगस्ट पासून तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि 2 सप्टेंबर 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि जे तुमचं कॉल लेटर आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जी परीक्षेची तारीख आहे ती ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईट म्हणजे तुम्हाला मी ही वेबसाईट दाखवली, यावर याची एक्झाम कधी आहे त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी कळवण्यात येणार आहे. जर तुम्हाला काही समस्या असेल किंवा काही प्रश्न असेल तर तुम्ही त्यांचा हा नंबर, हेल्पलाईन नंबर दिला आहे, यावर कॉल करून तुमची समस्या तुम्ही त्यांना विचारू शकता. त्यांचा इथे ईमेल ID देखील दिलेला आहे. आता परीक्षा शुल्क किती असणार आहे तुम्ही बघू शकता. जे अमागास वर्ग आहे त्यांच्यासाठी 1000 रुपये आणि जो मागास वर्ग आहे त्यांच्यासाठी 900 रुपये एवढी फी असणार आहे. आणि जे माजी सैनिक किंवा दिव्यांग माजी सैनिक आहे यांच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. अर्ज आणि फी शुल्क फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरणे आवश्यक आहे, त्यांनी इथे सांगितले. इथे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली आहे. PDF थोडी छोटी आहे पण इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. संपूर्ण पोस्ट कोणकोणत्या पोस्टसाठी किती भरती आहे ते देखील इथे तुम्हाला बघायला मिळेल. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपला मराठीमध्ये ब्लॉग पण टाकला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण की ही भरती मोठी आहे, 1773 जागा आहे आणि सरळ सेवा भरती आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की यासाठी अप्लाय करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.